Good afternoon. तर हे बघा आमचं पपईचं झाड, त्याला बघा किती मोठ्या मोठ्या पपया लागल्यात, किती छान दिसतात, मोठ्या मोठ्या डोळे पडलेत. हे बघा किती मोठ्या मोठ्या आहेत, एकदम रानातल्या फ्रेश नॅचरल बिना केमिकल्सच्या. अजून खूप फुलं आहेत, खूप याच्यात पपया. आणि ह्या आम्ही काढल्यात, किती भारी बघा, किती पिकल्यात मस्त. त्याचा कलर बघा किती छान दिसतोय. आणि ह्या द्यायच्यात आता Leo ला खायला. कलरवरूनच कळतंय किती भारी असेल पपई. तर ही घरी नेऊया आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करूया, म्हणजे Leo ला खायला सोपं जाईल. मम्मी याला दोन याला पण डोळे आहेत अजून. किती छान आहे बघा. पपई खाल्ल्याने पचनास मदत होती, पचन क्रिया चांगली होती, सुधारतं पचन.
त्या दोन याला डोळे आहेत,
या दोन याला आहेत डोळे,
पण आपल्याला काढता येईल का ते?
ते नाही जमायचे आता, हे काढले कस तरी. इकडे पण आहेत दोन, त्यानंतर इकडं पण, इकडे पण लय आहेत.
डोळे पडले का?
हा कशा काढायच्या. आणि इकडे पण पपायाच पपाया, किती पपाया आहेत.
त्याच कोण घेईल?
कॅच नाही घेता यायचं, पडतील त्याच कशा कशा काढल्या. तर Leo ला आपण देऊया आता हेल्दी ट्रीट पपयाचं. ह्या आम्ही झाडालाच पिकू दिल्यात आणि आता काढल्यात. किती सुंदर दिसतोय बघा कलर. ह्या दोन तोडावं लागतील ना, तर कोणी घेऊन जाईल. मी नाही अजून तोडून आणले. विकायला जायचंय, याला टाइम लागेल पिकायला. आता मी कापते पपई. Wow wow, orange orange किती मस्त आहे. याच्यात बिया बघा कशा आहेत. आता याच्यात छोटे छोटे तुकडे करते. Leo ला वास आलाय तर Leo किती भुंकतोय. देते रे तुला, आणते थांब, कट करते. ही आहे Leo ची लहानपणीची प्लेट, छोटी छोटी. चल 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 खायचंय. हळूच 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 हळूच, खूप एक्सायटेड आहे Leo. Leo ला खूप आवडतं पपई. हळूच बाळा, नीट बस ना. Healthy treat Leo चं. छान आहे ना, गोड गोड. दुपारचा नाश्ता चाललाय Leo चा.
छान आहे ना, गोड गोड मस्त. तर असा होता हा हेल्दी ट्रीटचा व्हिडिओ. फिनिश. आता ढकलून देतो काय? <laughs> खरंच ढकलून दिली. हा हा हा, त्याची लहानपणीची प्लेट आहे ती. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.